आपण प्रवासाला निघालो की वेगवेगळ्या धाब्यांवर, हॉटेल्समध्ये सध्या अख्खा मसूर या डिशचा ट्रेंड दिसतो. अख्खा मसूर ही डिश बऱ्यापैकी सध्या फेमस आहे. मसूर किंवा मसुराची डाळ ह्याचे आयुर्वेदानुसार गुणधर्म काय आहेत, आहारशास्त्रानुसार त्याचं महत्त्व काय आहे, मसूर डाळ, मसूर हे कोणी खावं कोणी खाऊ नये, कोणत्या ऋतूमध्ये खावं कोणत्या ऋतूमध्ये खाऊ नये, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. नमस्कार, मी वैद्य अस्मिता दामले, मनोधारा चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
या व्हिडिओमधून तुम्हाला मसूर रोजच्या आहारात वापरावा का आणि वापरताना कोणती काळजी घ्यायला हवी हे लक्षात येईल. मसुरो मधुरः पाके संग्राही शीतलो लघु कफपित्तास्त्रजित वृक्षो वातलो ज्वरनाशनः.
हा पूर्ण कडधान्य शिजवून त्याची उसळ किंवा त्याला मोड आणून त्याची उसळ आणि मसुराची डाळ या स्वरूपामध्ये आपल्या आहारामध्ये वापरला जातो. आयुर्वेदानुसार मसूर डाळीचं वर्णन करत असताना मसूर हा लघु म्हणजे पचायला हलका असणारा, मधुर रसाचा, शरीरात गेल्यानंतर शीतत्व निर्माण करणारा असा आहे. या गुणधर्मांमुळे तो कफपित्ताला संतुलित राखतो, कफपित्ताचे आजार कमी करतो. पण त्याच्या वृक्ष या गुणधर्मामुळे तो वातलो किंवा वातजनन म्हणजे वात वाढवणारा आहे. मसूर कोणी खावा? मसूर हा पचायला हलका आहे, कफपित्ताला संतुलित करणारा आहे, कफपित्ताचे व्याधी कमी करणारा आहे. हा वर्ण्य म्हणजे आपल्या त्वचेचं कॉम्प्लेक्शन, आपल्या त्वचेचा पोत सुधारणारा असा आहे. त्वचेवर ग्लो येण्यासाठी किंवा त्वचेवर काही हायपर पिगमेंटेशन असेल, वांग असेल, काळे डाग असतील, पिंपल्स असतील, ॲक्ने असतील, या सगळ्या त्वचेच्या आजारांवर गुणकारी असा मसूर आहे. मसुराच्या डाळीचा फेसपॅकसाठी वापर बरेच जण करतात, पण मसूर हा बाहेरून लावायला आणि पोटातून पण घेतला असता, म्हणजेच आपल्या आहारामध्ये पण ठेवला असता, त्याचा हा त्वचेसाठीचा जो गुणधर्म आहे तो जास्ती परिणामकारक ठरतो. मसूर हा पचायला हलका आहे, त्यामुळे ज्यांना अग्निमांद्य आहे, ज्यांचं अन्न लवकर पचन होत नाही, ज्यांना बद्धकोष्ठता आहे, ज्यांना मलप्रवृत्ती साफ होत नाही, अशा सगळ्या प्रकारच्या तक्रारींवर मसूर किंवा मसुराची डाळ गुणकारी ठरते. ज्वरघ्न म्हणजे जेव्हा आपल्याला ताप आलेला असतो त्यामध्ये या मसुराचं किंवा मसुराच्या डाळीचं जर सूप दिलं तर त्याचा तापावर गुणकारी उपयोग होतो.
आजारातून बरं होत असताना किंवा आपला थकवा घालवण्यासाठी तापामध्ये मसुराच्या डाळीचा वापर करत असताना मसुराचं सूप दिलं जातं. हे मसुराच्या डाळीचं सूप करत असताना मसुराची डाळ 2 ते 3 तास चांगली भिजवावी. ही भिजलेली डाळ चौपट पाणी घालून मंद गॅसवर शिजवावी. ही शिजल्यानंतर चांगली घोटावी. त्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून हिंग, तूप, सैंधव असं घालून ही गरम त्या व्यक्तीला प्यायला द्यावी. आहारशास्त्रानुसार मसुरामध्ये प्रोटीन्सची मात्रा खूप चांगली असते. उत्तम प्रोटीन सप्लिमेंट असं त्याला म्हटलं जातं. याचबरोबर ह्याच्यामध्ये फायबरचं प्रमाणसुद्धा खूप चांगलं असतं. यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी जर मसुराच्या डाळीचा आहारामध्ये समावेश केला तर पोट बराच वेळ भरलेलं राहतं, लवकर भूक लागत नाही. तसंच जे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळतात, म्हणजे जे स्पोर्ट्समन आहेत, अशा लोकांसाठी सुद्धा या मसुराच्या डाळीचा प्रोटीन सप्लिमेंट म्हणून खूप चांगला उपयोग होतो. फायबर जास्ती असल्यामुळे पचनाच्या काही तक्रारी किंवा पोटाच्या काही तक्रारी असतील तर त्याच्यावर त्याचा गुणकारी उपयोग होतो. ह्याच्यामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचं प्रमाणसुद्धा खूप चांगलं असतं. यामुळे मांसपेशी निर्माण करण्यासाठी, कोणत्याही आजारातून रिकव्हरी होण्यासाठी मसुराच्या डाळीचा किंवा मसुराचा उपयोग होतो. त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरससुद्धा चांगल्या प्रमाणात असतं. यामुळे हाडं मजबूत होण्यासाठी सुद्धा मसूर किंवा मसुराच्या डाळीचा उपयोग होतो. या सगळ्या त्याच्या प्रॉपर्टीजमुळे कोलेस्ट्रॉल जास्ती असणं, ब्लड प्रेशर जास्ती असणं, डायबेटीज किंवा आपली इम्युनिटी कमी असणं, या सगळ्यासाठी मसूर किंवा मसुराची डाळ खूप फायदेशीर ठरते. मसूर कोणी खाऊ नये याचं वर्णन करत असताना वातजनन असं केलेलं आहे, म्हणजेच हा वात वाढवणारा आहे. यामुळे ज्यांची वातप्रकृती आहे, ज्यांना वाताच्या व्याधी आहेत, वर्षा ऋतू जेव्हा वाताचा निसर्गतःच वृद्धी झालेली असते, वात वाढलेला असतो, अशा वेळेला मसुराच्या डाळीचं सेवन करू नये किंवा अगदी अल्पमात्रेत करावं. त्याचप्रमाणे शरीरात कुठेही रुक्षता असताना, म्हणजेच कुठेही स्किनवर किंवा केसांमध्ये किंवा शरीरात कुठेही ड्रायनेस हे लक्षण असताना मसुराच्या डाळीचा वापर करू नये.
मसूर डाळीचा वातुळपणा कमी करण्यासाठी ती आणल्यानंतर थोडी भाजून ठेवावी. जेव्हा करायची असेल त्यावेळेला 2 ते 3 तास आधी भिजवावी. शक्य असेल तर गॅसवर साध्या पातेल्यात शिजवावी. डाळीचा आहारात समावेश करत असताना त्याच्यामध्ये तूप घालून खावी. आमटी करत असताना तेलाची फोडणी देऊन मोहरी, हिंग, जिरे, आमसूल, कढीपत्ता, कोथिंबीर याचा वापर करावा. आपली प्रकृती, ऋतू या सगळ्याचा विचार करून आयुर्वेदानुसार डाळीचा आहारामध्ये समावेश करा आणि निरोगी राहा.